आपल्याला हे वासरू दिसतंय. आता सलग 6 मैदान झाली, कंटिन्यू गुलाल करते. आज बघूया वासरू कुठला आहे, कारण चांगल्या रीतीचा पळ आहे. खिल्लार जातीतलं वासरू आहे. कुठल्या गावाचं वासरू आहे?
हे भादोली गावचं वासर आहे. खरं अकॅडमी आमची सर प्रितेश पाटील सर हे आमचे पोखरणी त्यांची अकॅडमी आहे. त्या अकॅडमी सांभाळ असते वासरू. सागर पाटोळे म्हणून त्यांच्याकडे सांभाळ असते वासरू एक. हा.
काय नाव आहे त्याचं?
मास्तर आहे, मास्तर 77 78.
आता तुम्ही सांगितलं अकॅडमीत, म्हणजे नक्की कोण सांभाळ कोण करतं?
ते सागर पाटोळे म्हणून तिथं मुलगा आहे अकॅडमीच्या मागं आमचे, तिथं ते करतात सांभाळ सगळं मास्तर. त्याचं सगळं व्यायाम बियाम खाणं ते सगळं त्यांच्याकडे असतं. मग त्यांच्याकडे सांभाळ असते खाली.
आता ह्याची सगळी मिळून आतापर्यंत किती मैदान झाले
ही जी एक 10-15 झाले असतील.
अंदाजे?
पहिला गुलाल आमचा सोन्या 50-50 केसरीला 5 नंबर राहिलेलो तिथं आम्ही फायनल राहिलेलो, 5 नंबर आलता. आणि त्याच्यानंतर इथं मागल्या मागल्या मैदानात इथं 3 नंबर झाला 3 तारखेला. त्याच्यावर आज मेगा फायनल पात्र.
म्हणजे मित्रांनो चांगल्या रीतीनं वासरू पळत आहे. आता कसं पैरे भेटतात, आता कसं काय होते माहिती आहे का? आता फायनलला राहते म्हणल्यानंतर पैरे तुम्हाला भेटत असतील असंच?
नाही, पैरे भेटत नाही. ते येतो पळवतो म्हणून सांगतात, येतात आणि आदल्या दिवशी सांगतात आमचं पैर झाले तुमची बघा फोटो पळू शकत ना आपण गाडी, परत बघू असं बोलतात पुढच्या वेळेला.
म्हणजे वासरू पळून पण असं होतंय?
हा, पैरे मिळत नाही वासरू पण पण लय मिळतात पैरं, तर अशी वरची मिळत नाही टॉपची. असं मग हलक्या संघ पळावा लागतं. आज आपल्या संघ होता माऊली, तडसर वांगीचा माऊली, तो पण चांगला बैल पळाला. जरा पाठ ठिसकामुळे बैल उठला नाही लवकर, त्यामुळं गाडी जरा हे मेगा फायनल पात्र.
मित्रांनो बघा, वासरू पळून पण या गोष्टी होत्यात. जुना काळ वेगळा होता. आता आपण बऱ्याच जुन्या मुलाखती घेतलेल्या आहेत आणि आत्ताच्या ह्या कलियुगाच्या काळात म्हणजे काय होतंय, देतो म्हणतात पण वेळ भेटत नाही.
होय, भेटत नाही. आदल्या दिवशी सांगतात बघू पुढच्या वेळेला करू.
पहिलं होते पण त्या क्वालिटीचा बैल पहिला व्हायला झालाय खोंडाला.
हा.
खोंडा आता एक नंबरला पळतोय. पण बैलांचा फोन येते ते, पण त्या खोंडा आपल्या पुराला असा बैल पैरा होईना झालाय खोंडाला. हा. आता मोठ्या बैलात म्हणजे चांगल्या बैलांसंग पावले, चांगल्या ड्रायव्हरांनी बी खोंड पळवलाय आपला.
आता कुठल्या कुठल्या बैलांसोबत पळाला आतापर्यंत?
आता बैल पळालाय किन्नईच्या रायबा संघ पळालाय, सचिन आप्पांच्या ह्याच्या संघ पळालाय, साई संघ, पुन्हा अंजीर आहे अण्णा पलवानांचा, पुन्हा ह्याचा बैल आहे माऊली आहे तडसरचा, वांगीच्या पप्पूदारांचा बा हे आहे चिक्या म्हणून बैल आहे, त्यांच्या संघ परवा चांगल्या चांगल्या गाड्यासनी चांगली फाईट दिल्या. अक्को ड्रायव्हरांनी गाडी आणलेली.
मित्रांनो बघा काय होत असतं, अशी जी वासरं असतात नवीन नवीन येणारे, बरंच स्पीड असतं पण चर्चा होत नाही. आता मुलाखत आपण टाकणार आहोत. मुलाखत बघितल्यानंतर 100% पैरे भेटतील आणि नावात जाईल. काय होतंय माहीत आहे का, आता वासरू पळते पण आत्ता बैलगाडी क्षेत्र असं झालंय की बऱ्याच मुलाखती घेतो मी, बरेच जण म्हणतात पळून पण असंच होतंय जसं तुमच्यासोबत होतंय ना, पायरा होतच नाही.
आता काल पहिला चांगल्या बैला संघ झालता, त्याने अचानक नाही म्हणून सांगितलं, मग मित्रांचाच बैल आहे माऊली म्हणून, त्या संगत पळालो आज, गुलालात राहिला गाडी.
आता काय करता हो तुम्ही?
मी बी फार्मसी कॉलेजला लास्ट इयरला आहे. लास्ट एक या चौराटल्या मैदानाला जेव्हा पत्र येतोय एकदा सकट खोंडानं आपल्या मार्क बिना गोलाचा माग गेलेला नाही वासरू. आमच्या इकडे जनरलचा नाद येतोय, त्याला आम्ही फायनलचा आमचा बैल सांभाळलाय. आणि आमच्या लहान असताना एकदम घेतलेला सरांची आमच्या अकॅडमी आहे पोखरणीमध्ये, मुली वगैरे सांभाळ करतात खोंडाचा. सागर आहे, सागर बी सांभाळ करतो, सागर बी खोंड असतोय.
आता जनरल म्हणलं तर तिकडं त्या भागात तिथं जनरल हा हरण्या पळतो, हेलिकॉप्टर पाहिजे असेल किंवा दानवाड काळा असेल, सांगोला राजा त्या भागातच ना?
हा, ती कोल्हापूर भागातच येतोय.
मग आता तिकडचा नाद वेगळा आणि हिकडचा नाद वेगळा. तीन फेऱ्यातला तो जनरलचा आरत परतचा. मग हिकडं कसं काय वाटलं की ही वासरू हिकडं तयार करावं ह्या भागातलं?
नाही, आमच्या ग्रुप एक आहे इस्लामपूरचा महाराष्ट्र केसरी देवा ग्रुप म्हणून, त्यांचा बैल देवा बैल आज चांगला फॉर्मला पळत होता. मग त्यांचा ती संबंध असलेला ती भरतभाऊ ते नाहीत इस्लामपूरचे, त्यांचा संबंध असल्यामुळं मग ते वासरू घेतलं, मग फेरा बिरा काढून मग वासरू तयार केले आम्ही. आणि आता चांगल्या पद्धतीनं फुल स्पीड आहे खोंडाला, काय अडचण आहे दोन्ही खांदी.
मग
उजवीनं तर चांगला म्हणजे ठाम आहे उजवीनं, आतनं बाहेरनं कुठनं बी येऊन दे पब्लिकनं सेमी गटबीट भरपूर वेळा काढलाय.
मग त्या जनरलच्या बैलगाड्या क्षेत्रात त्या नादात आणि ह्या प्रकारात त्या तीन फेऱ्यात काय बदल जाणवतो?
बदल म्हणजे जे ज्या त्या भागातला जे तो नाद येतोय. मला इकडली आवड लागली, आम्ही इकडला नाद केलाय. तिकडलं बी आहेत बैल, अशी नाहीत अशी नाही. आमच्या ग्रुपचा एक खोंड चांगला जनरलला बी चांगला बिनदाती गटात चांगला पळतोय, सोन्या म्हणून बैल आहे चांगला पळतोय आता तो पण. दोन्ही पण नाद आहे, काय अडचण हे नाही एवढं.
आता मित्रांनो बघा, ऑल एज्युकेटेड आहेत, शिकलेले आहेत. आता जुन्या काळात कसं व्हायचं, जी जुनी लोक असायची ती असायची ह्या नादात. आता शिकलेली पिढी पण ह्यात पडलेली आहे. आता शिक्षण करत करत हा नाद पण, मग ह्या नादाविषयी काय वाटतं, शिक्षण आणि हा नाद?
नाही, पहिला शिकलंच पाहिजे. शिक्षण शिकल्याशिवाय काही या नादात काही येऊन हे नाही एवढं.
हा.
शिकलं तर शिकलं, आपण चार पैसे कमवलं तर मग हे बैलाला खर्च करू शकतोय.
हा.
आपल्याकडे पैसे नसले आपण बैलाला कुठलं खर्च करणार आहे.
बरोबर. बघा मित्रांनो, वय कमी आहे त्यांचं, पण कसा मोलाचा संदेश दिलाय. ज्यावेळेस तुम्ही शिक्षण पूर्ण करचाल, चांगल्या जॉबला लागचाल किंवा बिझनेस करचाल, त्यावेळेस तुम्ही बैलगाडा क्षेत्र हे करू शकताय. कारण बैलगाडा क्षेत्राचा नादच असा आहे की ह्यात पैसा महत्त्वाचा आहे. काय होत असतं माहिती आहे का, आता ही वासरू तुम्ही घेऊन नाद करताय इकडं, आता तीन फेऱ्यात पायाचा नाद लागलाय म्हणल्यानंतर इथून पुढेही तुम्हाला कायम हा नाद असाच राहणार आहे. कसा टिकवणार आहे नाद ह्या भागातला?
नाही, नाद म्हणजे मग वस्त्र तयार करून हे करायचे, पळवायचे.
आपल्या परिस्थितीनुसार वासरू पळवायचं, असं जास्त बी आहारी जायचं नाही. कारण आमचं प्रितेश पाटील सर आहे ते आम्हाला काही कमी कशाची कमी भासून दिलेलं नाही आजपर्यंत. त्यांच्याच हे ना हे पुढे चालत राहणार. सागर ते नाही, बाबची शुभम आहे, अवधूत आहे, अशी पोरं आमची ग्रुप आहे, गँग आहे, सगळ्यांचं सहकार्य आपल्याला चांगलं असतंय. सागर हॉटेल नातेपुते शाहिद भाई त्यांचं बी आपल्याला सहकार्य आहे. पुन्हा माळशिरसचे आप्पा आहे ती सचिन आप्पा, त्यांचं पण आपल्याला चांगलं सहकार्य आहे. त्यांच्या पुढं बघून आपण नाद करायचा.
आता ह्या वासराची पसंती कोणाची होती?
वासरू म्हणजे सागर, मी आणि सर म्हणजे आम्ही तिघांनीच घेतलेलं वासरू आहे. सरांच्या ऑलरेडी दुसरं वासरू होतं सरांच्या पाशी. म्हणजे मित्रांचा फोन आला वासरू द्यायचा आहे, मग नुसतं 10,000 रुपयाला आपण एक महिन्याच्या उधारी वासरू घेतलेलं आणि एक महिन्याला आपण यांचं पैसे कोणाचं भागवले ते, कारण 6-7 महिन्यात असताना वासरू घेतलेलं आपण. आपण स्वतः तयार केले, अकॅडमीतल्या मुलीने त्यांनी चांगलं सांभाळून त्याला स्वतः तयार केलेलं आहे. असं विकत घेऊन डायरेक्ट पळत्याला बैल तयार केलेला नाही, आपण डायरेक्ट पळवाय शिकवलंय आपण याला पहिला.
मित्रांनो बघा, जवान आहेत पण काय शिकाय भेटते आपल्याला. 10,000 रकमेचं वासरू घेतलं आणि कोरं वासरू घेतलं आणि तयार केलं. तयार कराय काय काय केलं? कारण नवीन आत्ता मुलं तुमच्यासारखी भरपूर पण पाळलेली वासरं घेतात. असं वासरू घेण्यासाठी काय काय शिकवाय करायला लागतं?
नाही, बैलाच्या अंगात अगोदरच चप्पलतापणा जीन्स पळायचं पाहिजेतच, मग त्याला आपण चालना देऊन पुढं तिची हे करू शकतोय आपण. त्यामुळे याला खायला ते त्याला दूध तेन वगैरे पाजून व्यवस्थित पहिला म्हणजे व्यवस्थित करून घेतला. नंतर त्याला मग गाडीला जरा झोपून बिपून फेरा वगैरे काढला. सैतान म्हणून बैल आहे बावचीचा, त्या बैलांना आमच्या खोंडाला शिकवलंय चांगलं, दोन्ही खांदी बैल शिकवले आपल्या खोंडाला चांगलं पळायला.
आता ज्यावेळेस शिकवलं आणि पहिलं मैदान कुठलं होतं की त्या मैदानात गुलाल घेतला आणि असं वाटलं की काय मग आता गुलालात राहील.
आता आम्ही ॲक्च्युली सांगायचं झालं तर आम्ही एक वर्षभर गटालाच गट काढून सेमीला मार खाऊन घरला येत होतो. मग आप्पांचा फोन आला, असं असं सचिन आप्पांचा साई आम्हाला पैरा मिळाला सोन्या 50-50 केसरीला. अत्यंत फरकानं गट काढला, सेमी काढला, गट बी फरकानं काढला, सेमी पण सकट फरकानं काढला आणि आपल्याला तिथं 5 नंबर झाला. तेव्हापासून आमचं वासरू चांगलं गुलाल आता म्हणजे चर्चेत आले.
बघा मित्रांनो, एक वर्ष त्यांनी त्याचा सांभाळ केला आणि कड काढला. मेन ह्या क्षेत्रात कसं आहे, तुम्ही कड काढला, आता कड काढत नाहीत लोक, लवकर सगळ्या गोष्टी पाहिजेत. कड काढला तर असं जसं तुम्हाला फळ देतंय, क्वार्टर फायनल असेल किंवा फायनल असेल, मेगा फायनल, गुलाल कापायला लावतोय ती.
होय होय, कारण खोंडानं आमच्या या आम्हाला नाराजच कधी केलेलं नाही. काही चुक्या झाल्या त्या आमच्याकडं झाल्या, ते खोंडा करून काही चूक चूक नाही. मग ड्रायव्हर असेल, छकडा काय असेल, आता चांगला अमरापूरमध्ये बागायच्या वाडी चेत गाठलेला, गाडी सगळ्यांच्या पुढे पोहोचली पण जूम ओढलं गाडीचं, तरी बी वासरू 2 नंबरला आपली गाडी उतारली.
मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात या गोष्टी होत असतात. आता काय होते माहिती आहे का, तुमच्यासारखी जवान पिढी ह्यात जास्त पडायला लागली आहे आणि नाद करायला लागली. असं वासरू घडवलेलं मी पहिल्यांदा बघितलं की 10,000 रकमाचं वासरू घेतलं आणि नाद पूर्ण करायला लागला. आता कसं नियोजन इथून पुढं आहे आणि कसं पैरं तुम्हाला पाहिजेत?
पहिरा आता आम्हाला मोठ्या गाड्यात पळायची इच्छा आहे, कारण का आमचा पाडा आजपात्र कुठल्याच बैलाला कमी पडला नाही. काय सगळ्या किती बी मोठा बैलाला कायम वाढून पाडा पळते, निकालाला कायम पुढं पाडा असतो, कधी सगळं मागं पळत नाही.
आता त्याला तुम्ही धरलाय पण तो रवत करतोय, शांत आहे स्वभाव.
सुट्टीला पण तो शांत स्वभाव, मारत नाही कुणाला, काय नाही, कोणी पण हात लावायचा. कुणा पोरीला पळवतो, त्या पोरीने व्यायाम घेतला, त्या सगळे त्यानं सांभाळ केला. मोठा पण मारला, मग सागरदाकडे दिलेला सांभाळ, मग तो सांभाळ करतो त्याचा.
आता शर्यतीचा बैल म्हणलं की ॲग्रेशन असतं, रागीट असतो, त्याकडं कुठलाच गुण नाही.
नाही नाही, शांत, एकदम शांत. खरं पळायच्या वेळी सगळ्यांचा हे करतो. फाले पळतोय पहिल्यापासून, सुटल्यापासून फायनल पात्र पळतोय लय. तोंड फायनलला निकालाला तोंड कायम काढतोय, कुठला बी मोठा बैल असू दे, निकालाला कायम तोंड काढलेला. आणि बिन महत्वाचं म्हणजे गाडी बिन बांधता एवढे मोठे बैल असून, एवढी मोठे सगळं मोठ्या बांधाई बैल असून बिन गाडी बांधता पाड पळते त्या संग आमचं वासरू.
मित्रांनो बघा, हे वैशिष्ट्य आहे वासराचं. आता वासरावर कायम बैल आदत टाकलं वासरू की गाडी बांधायला लागते बैलावर, पण बिना बांधता हे वासरू पळतंय.
आणि महत्वाचं म्हणजे हिंदकेसर झालं अंगापूरमध्ये आपलं पाड, म्हणजे चौथ्या गुलाला हिंदकेसर झालं आपलं बैल. ते पण कडेचं तास लागलं, सेमीला पण कड लागली, फायनलला पण काढली, कडनं सेमी काढली खोंडात. आणि आता इथं पण परत 3 नंबर केला, सेमी कडेला आली, फायनल पण कडेला आली, तरी पण 3 नंबर केला.
म्हणजे अपेक्षा लवकर पूर्ण केल्यात त्यांना.
हा, अपेक्षा म्हणजे कधी नाराज केलं नाही त्यांना, आम्हाला कायम गुलाल लावूनच घातला खाली. म्हणजे काय आम्ही त्या नाराज व्हायचं काय केलं नाही त्यांना, कायम गुलाल लावून देऊन घातला.
आता कोण त्याचं पायऱ्याचं नियोजन कोण बघतं?
ते प्रितेश पाटील सर आमचे सरच बघतात सगळं.